संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी महेश केदारने देशमुखांना दोन तास अमानुष मारहाण केली तेव्हा त्याने स्वतःच्या मोबाईलमध्ये तब्बल पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो घेतले होते. व्हिडिओवरच्या टाइम स्टॅम्पवरून आणि त्या दृश्यांवरून हत्या कशी केली, किती वेळ मारहाण केली हे स्पष्ट होतं. दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी मारहाणीला सुरुवात झाल्याचा पहिला व्हिडिओ आहे आणि शेवटचा व्हिडिओ आहे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांच्या दरम्यानचा, ज्यामध्ये संतोष देशमुखांचा विव्हळताना, कण्हत असतानाचा आवाज येतोय. दुर्दैवाने तुम्हाला वाईट वाटेल, पण या केसचा टर्निंग पॉइंट ठरणाऱ्या देशमुखांना मारहाण करतानाच्या त्या पंधरा व्हिडिओमध्ये नक्की काय आहे हे मी तुम्हाला सांगते. तब्बल दोन तास आरोपी संतोष देशमुखांना अमानुषपणे मारहाण करत होते आणि व्हिडिओ देखील काढत होते. घटनेच्या दिवशीचे म्हणजेच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे ते व्हिडिओज आहेत. त्यामध्ये पंधरा पैकी पहिल्या व्हिडिओचं टायमिंग पाहिल्यास तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी केलेल्या व्हिडिओत संतोष देशमुखांना पाईप आणि वायरप्रमाणे असलेल्या हत्यारानं लाथा बुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली आहे. मोबाईलमधला हा पहिला व्हिडिओ एक मिनिट दहा सेकंदाचा आहे. दुसरा व्हिडिओ तीन सत्तेचाळीसला केलाय. त्या त्रेपन्न सेकंदाच्या व्हिडिओमध्ये देशमुखांना आरोपी शिवीगाळ करून पाईप आणि वायरने मारहाण करताना दिसत आहे. आरोपी देशमुखांची पॅन्ट काढत आहेत. तीन अडतीसला केलेल्या पस्तीस सेकंदाच्या तिसऱ्या व्हिडिओत देशमुखांना मारहाण सुरू असताना दुसरा आरोपी वायरसारखा हत्यार घेऊन पाठीमागे लावलेल्या मुठीने मारहाण करताना दिसतोय. तीन एकावन्न वाजता केलेल्या दोन मिनिट चार सेकंदाच्या चौथ्या व्हिडिओत आरोपी शिवीगाळ करून पाईपने देशमुखांना मारहाण करत व्हिडिओ काढत आहे. व्हिडिओ शूटिंग करणारा महेश केदार असल्याचं दिसतंय. याच व्हिडिओमध्ये सुदर्शन घुलेची गाडी देखील दिसतीये. तीन बावन्नला केलेल्या सात सेकंदाच्या व्हिडिओमध्ये आरोपी संतोष देशमुखांना कॉलर धरून उठवून बसत आहे. तीन त्रेपन्न वाजताचा छत्तीस सेकंदाचा व्हिडिओ ज्यामध्ये देशमुखांच्या तोंडावर, शरीरावर मारहाण झालेली दिसतीये. तीन चोपन्नच्या चौदा सेकंदाच्या व्हिडिओमध्ये देशमुखांना पाईपने मारहाण करताना, मोबाईलमध्ये शूट करताना एका व्यक्तीचा हात दिसतोय. लागलीच तीन चोपन्न वाजता चार सेकंदाच्या व्हिडिओमध्ये आरोपी संतोष देशमुखांना बळजबरीने काहीतरी विचारताना दिसतोय. तीन पंचावन्न वाजता बावन्न सेकंदाच्या व्हिडिओमध्ये सुदर्शन घुले सगळ्यांचा बाप आहे असं जबरदस्ती म्हणायला लावलं जात आहे असं दिसतंय. तीन अठ्ठावन्न वाजता दोन सेकंदाच्या व्हिडिओमध्ये देशमुखांना अंगावरील सर्व कपडे काढून अंडरवेअरवर बसून पाईपने मारहाण केली आणि दुसरी व्यक्ती व्हिडिओ शूटिंग करत आहे असं दिसतंय. पुन्हा तीन अठ्ठावन्नच्या पाच सेकंदाच्या व्हिडिओमध्ये जखमी देशमुखांना अंडरवेअरवर बसून दुसरी व्यक्ती व्हिडिओ शूटिंग करत होती असं दिसतंय. तीन एकोणसाठ वाजता बारा सेकंद देशमुखांना जबरदस्तीने केस ओढून बोलायला लावून व्हिडिओ शूटिंग केलं जात आहे. त्यानंतर तेरावा व्हिडिओ पाच वाजून चौतीस मिनिटांनी केलाय. तो एक मिनिट चौवेचाळीस सेकंदाचा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये देशमुखांना स्कॉर्पिओ गाडीजवळ अंडरवेअरवर झोपवल्याचं दिसतंय. आरोपी हे देशमुखांना रक्ताचे डाग असलेली पॅन्ट घालताना दिसतायत.
व्हिडिओ जो चौदावा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये पाच पस्तीसला हा व्हिडिओ केला, एक मिनिट चार सेकंदाचा. या व्हिडिओत आरोपी देशमुखांना उठवून बसून शर्ट घालताना दिसत आहेत. शर्ट घालण्या अगोदर फाटलेले आणि रक्ताने भरलेले बनियन फेकून देताना ते दिसत आहेत. शेवटचा पंधरावा चोवीस सेकंदाचा व्हिडिओ पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी केलाय, ज्यात एक व्यक्ती कण्हत असतानाचा आवाज येतोय. या दरम्यानचे हे पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटोंचा सर्व डेटा पोलिसांच्या ताब्यात आहे. तो कोर्ट समोर सादरही करण्यात आलाय. देशमुख हत्या प्रकरणामधले विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमांनी हत्येचा घटनाक्रम कोर्टात सांगितला होता. तशाच पद्धतीने कबुली जबाब या आरोपींनी दिलाय. देशमुखांचं अपहरण करून हत्या केल्याची कबुली आरोपी sudarshan ghule, jayram chate आणि महेश केदारने दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या जबाबात त्यांनी हत्या कशा पद्धतीने केली याची देखील माहिती दिली. ॲडव्होकेट निकमांनी या सर्व प्रकरणाचा सूत्रधार हा walmik karad आहे आणि त्याचे सर्व पुरावे आपल्याकडे असल्याचा दावा देखील केलाय. सुदर्शन घुले याची ही गाडी असून त्याच गाडीतनं आरोपी वाशीपर्यंत गेले होते. तिथं ही गाडी सोडून दिली आणि हे आरोपी जंगलाच्या दिशेने पळत गेले. ही गाडी पोलिसांनी नंतर ताब्यात घेतली. ताब्यात घेतल्यानंतर गाडीची संपूर्ण तपासणी पोलीस फॉरेन्सिक लॅब मार्फत करण्यात आली होती. फॉरेन्सिक लॅबच्या रिपोर्टमधनं काही डिटेल्स समोर आले. देशमुखांच्या हत्येच्या वेळी वापरलेल्या काळ्या रंगाची स्कॉर्पिओ, त्या गाडीमध्ये असलेले एकोणवीस पुरावे पोलिसांना मिळालेत. या कारच्या दरवाजाच्या काचेवर असलेले सुधीर सांगळेचे ठसे हे फॉरेन्सिक तपासणीत मॅच झालेत. देशमुखांना मारहाण करताना वापरलेली बांबूची काठी जप्त करण्यात आली. आरोपी प्रतीक घुलेने संतोष देशमुखांना ज्या ठिकाणी मारहाण केली ते ठिकाण दाखवलं आणि त्याच्या जवळच असलेल्या एका काटेरी झुडपामधून मारहाण करण्यासाठी वापरलेली बांबूची जाड काठी काढून दिली होती. घुलेने मारहाण केलेलं ठिकाण दाखवत माऊली कारखाना ते टाकळी रोडवरील संतोष देशमुखांना विविध हत्यारांनी मारून त्यांचा खून केला असं त्यांनी पंचासमक्ष सांगितलंय. समोर आलेल्या या माहितीनुसार एकशे सत्तावीस मिनिटांमध्ये केलेल्या त्या पंधरा व्हिडिओमधनं संतोष देशमुखांना सलग दोन तास अमानुष मारहाण झाल्याचं दिसतंय. हे सर्व पुरावे आणि आरोपींचे कबुली जबाब हे या केसचा टर्निंग पॉइंट म्हणावा लागेल. तेव्हा आता संतोष देशमुख हत्या प्रकरण हे काय वळण घेतं त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. त्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका.